बैलजोडी नसल्याने स्वतःच्या खांद्यावर अवताचे जोत घेत शेत नांगरणाऱ्या लातूर जिल्ह्यातील हाडोळती येथील वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आल्यानंतर समाजमन हेलावले. या दाम्पत्याच्या मदतीसाठी राज्यभरातून हात पुढे येत असून कळवण तालुक्यातील लोकनेते तथा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक सदस्य रवींद्र बाबा देवरे यांनी या शेतकरी दाम्पत्यास एकवीस हजार रुपयांची आर्थिक मदत दिली आहे. या मदत कार्यावेळी शिवसेना शिंदे गट आमदार संजय गायकवाड तसेच पाळे खुर्द येथील शेतकरी एकनाथ पाटील, दिनेश पाटील, अनिल पाटील व भावडू पाटील हे उपस्थित होते. रवींद्र देवरे यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की या मदतीमागे कोणताही राजकीय हेतू नसून समाजाने अशा अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पुढे आले पाहिजे. जर आधुनिक युगात एक वृद्ध शेतकरी दाम्पत्य बैलजोडी अभावी स्वतःच्या खांद्यावर अवताचे जोत घेत शेत नांगरत असेल तर आपल्याला निष्क्रिय राहता कामा नये. समाजाने अशा संकटग्रस्तांची साथ देणे ही आपली जबाबदारी आहे. दरम्यान रवींद्र बाबा देवरे यांची ही मदत समाजात प्रेरणादायी ठरत असून शेतकऱ्यांसाठी व समाजाप्रती असलेली संवेदनशीलता जपणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख पुन्हा अधोरेखित झाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.